आज आपण Nimzo Indian defence Saemish variation बद्दल माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी थोडी उजळणी आपण करूया. Nimzo Indian defence D four, knight to F six, C four, E six, knight to C three आणि बिशप टू बी फोर या मूवनी चालू होतो. आता हे इथे डाव्या बाजूला मी चार्ट दाखवला आहे की पूर्वी पूर्वी आपण एक क्लासिकल वगैरे व्हेरिएशन शिकलो तर चा चौथी चाल जर पांढरा खेळाडू क्वीन टू सी टू हे करत असेल, क्वीन सी टूला इथे आणत असेल तर ते क्लासिकल व्हेरिएशन होतं. चौथी चाल खेळताना तो ई थ्री चालत असेल, हे इथे ई थ्री आहे, तर ते होतं रुबेन्स्टीन व्हेरिएशन होतं. आणि जर तो चौथी चाल बिशप जी फाय चालत असेल, बिशप इथे नेत असेल, तर ते होतं लेनिनग्रॅड व्हेरिएशन. आणि आता आपण Saemish व्हेरिएशनकडे येतोय. चौथी चाल जर त्याने ए थ्री ही केली, ए थ्री म्हणजे बिशपला थ्रेट दिली, तर ते Saemish व्हेरिएशन होतं. आता यातल्या ज्या अतिशय पॉप्युलरली खेळल्या गेलेल्या ज्या मूव्ज आहेत, ज्या मी एक्सप्लोररमधनं काढलेल्या आहेत, त्या अशा आहेत: bishop bishop cross C three, B cross C three, C फायला pawn घेतो हा, ई थ्री, कॅसल काळा खेळाडू, bishop to D three, knight to C six, knight to E two, B six सपोर्टला आणतो, E four, knight to E eight, परत गेला तो ई एटला इथे, आणि पांढरा कॅसल. अशा तऱ्हेने अतिशय कॉमन त्यातल्या होणाऱ्या चाली आहेत. आता खेळाडू अशाच चाली करतील असं काय नाही आणि अशाच कराव्या असंही काय नाही. बऱ्याच वेळा मी सांगतो, मी व्हिडिओवर माझ्या नोटीस पण देतो की जसं प्रतिस्पर्धी खेळेल आणि जसं तुम्हाला सुटेबल वाटेल अशा तऱ्हेने खेळावं. पण ही जी व्हेरिएशन्स आहेत ते असेच ग्रँडमास्टर वगैरे इतक्या इतक्या मूव्स तरी ते असेच करतात. पुढच्या पण काही व्ह्यूजमध्ये आता मी क्लासिकलमध्ये परत पुढच्या मूव्ज पण घेतलेल्या आहेत, त्याच्यावरनं परत अनेक व्हेरिएशन परत आलेले आहेत. आता एक गेम बघू. आता हा काय म्हणजे अमॅच्युअरमध्ये झालेला गेम आहे, हा ग्रँडमास्टरचा वगैरे गेम नव्हे, परंतु हा ठीक आहे मेटपर्यंत पोचलेला आहे.
D four, knight F six, C four, E six, knight C three, bishop B four. हे पॉन वरती घेतलं, हे Saemish variation झालं. Bishop cross C three check, B cross C three. काळ्या खेळाडूने कॅसल केलं, हा ई थ्री खेळला, सी फाय खेळला, bishop to D three, knight to C six, knight to D two, B six, E four, D six, bishop to G six. आणि इथे थ्रेट दिली H six, bishop to H four. आणि शक्यतो काळ्या खेळाडूंनी जिंकलेल्या गेम्स मी शोधून काढतो, कारण एवढं सगळं करतोय तर काळ्या खेळाडूंनी जिंकावं असं मला वाटतं. हे डी फाय इथपर्यंत सुद्धा बराचसा कॉमन गेम आहे, कुणाचाही लॉस नाही अजूनपर्यंत. नाईट टू ए फाय, बिशपने याने नाईटला मारून टाकलं, क्वीनने मारलं. आता क्वीनने मारलं हे खरं एक निम्झो इंडियनचा ट्रॅप मी याच्या आधी मध्ये केला आहे, तर क्वीनने मारणं हे चुकीचं आहे आणि ते फार भारी पडतं काळ्या खेळाडूला. इथे काळा जरी जिंकला असला तरी तो एक Nimzo Indian ट्रॅप्स म्हणून मी मध्येच याच्या आधी केलेला आहे व्हिडिओ, त्याच्यामध्ये बघा की क्वीनने मारणं किती भारी पडतं. Queen to A four, bishop A six, castles, queen to D eight. परत घेतली त्याने क्वीन म्हणून ते ठीक आहे. Knight G three, G six, rook to B one, queen to E eight, bishop C two. हे अशी थोडीशी बॅटरी केली, पण इथे काय हालचाल करायला अजून जागा नाही. Bishop cross C four, bishop cross C four, knight cross C four, queen to A two. या नाईटला अनसपोर्टेड आहे. क्वीन टू ए फोर, या नाईटला सपोर्ट ला आणले त्याने. Rook to E one, king त्याने वरती घेऊन ठेवला बाजूला, जी सेवनला घेतला. Rook to D one, B five, rook A one. इथे याने डबल हे केला attack. Rook to B eight, H four, H five, rook to B one. म्हणजे सध्या तरी या पॉनला काय डबल सपोर्ट आहे रूकचा, पण त्याने त्याच्या खाली आणून ठेवला आणि एक सपोर्ट त्याने आणला A six, F four, E cross F four, knight to E two, knight to E three, C four. क्वीननी ते मारून टाकलं, क्वीन क्रॉस सी फोर, परत queen queen cross C four केलं आणि बी क्रॉस सी फोर. म्हणजे याने क्वीन एक्सचेंज केलेलं आहे थोडक्यात, क्वीन एक्सचेंज केलं, knight cross F four, rook to B three, king to F two, rook to E eight, knight cross H five check, H G cross H five, rook cross B three, knight to G four check, king to E two, C cross B three, rook to B one, rook cross E four and check, king to F three, rook to E three. या घोड्याच्या सपोर्टमध्ये याने रूक इथे आणला, king to F four, C four, rook to B two, C three, rook to B one, C two पुढे पुढे यायला लागले, rook to C one, B two, तर पंचायत झाले, रूक क्रॉस सी टू, याची क्वीन झाली बी वनला, G three, queen cross C two, A four, queen to C four and check, king to G five आणि rook to E five checkmate. बघा हत्तीने समोर एफ फाय अडवलेलं आहे. हे राजाने म्हटलं तर दोन के ह्या प्याद्याने पण एक अडवलं आहे आणि राजाने म्हटलं तर तिन्ही अडवले तर असं म्हटलं तर चालेल. राजा आणि रूकचा जो मेट होतो तो टिपिकल मेटचा प्रकार ते झालेला आहे. आता आपण एक ग्रँड मास्टरचा खेळ बघ. असं प्रत्येक व्हिडिओत मी असेच दिलेले आहेत, एक अमॅच्युअर गेम आणि एक ग्रँड मास्टर गेम असं दिलेलं आहे.
आता कार्मिनिक, अलेक्झांडर कार्मिनिक फार प्रसिद्ध प्लेअर आहे, नाव ऐकलं असेल. Saemish variation चाली बघा. आता निम्झो इंडियनच्या चाली तुम्हाला पाठच झाल्या असतील एवढे व्हिडिओ बघून. ही फोर ए थ्री केलं की Saemish variation होतं आहे. ह्याच्या पुढे त्याने केलं आहे बिशप क्रॉस सी थ्री. हे निम्झो इंडियनमध्ये हा नाईट आहे तो मारलाच जातो नेहमी, बहुतेक खेळामध्ये हा नाईट मारला जातो. इथे डबल पॉन होता. C five, E three, D six, bishop to D three. तसं म्हटलं तर इथे अटॅक तो एच सेवनवर. नाईट टू, हा नाईट या नाईटच्या सपोर्टला आणला. N D seven, N D seven एक खूप पॉप्युलर मूव आहे कारोकांमध्ये म्हणा किंवा या निम्झो इंडियनमध्ये पण बघा. आणि याची knight to E two, queen to E seven, castles, E five, E four to B six. आता याने त्याचे याने बी सिक्स अशी मूव केली इथे बी सिक्स. तर याच्याऐवजी कॉम्प्युटरचं म्हणणं असं आहे की सी क्रॉस डी फोर करायला पाहिजे होतं, हे मारून इकडे घुसायला पाहिजे होतं. एनिवे ह्या मूव्ह बघू. Knight to G three, knight तिथे आणला, बिशप टू बी सेवन. आता बिशप टू बी सेवनच्या जागी याने जर क्वीन टू डी एट केलं असतं, ही क्वीन डी एटला, तर हा खेळ साधारण असा झाला असता, knight to F five, castles, D five, knight to B eight. आता knight to E three, bishop to D seven, A four, knight to A six, bishop to B two, H six, F three, knight to C seven. पण हा असा बिशप टू बी सेवन खेळला इथे, तर त्याच्यानंतर पांढरा खेळाडू खेळला एफ फोर.
आता एफ फोरमध्ये काय झालं की क्वीन थोडीशी रिस्ट्रेन झाली. ही काळी क्वीन पण रिस्ट्रेन झालेली आहे. तर याच्याऐवजी कॉम्प्युटरचं म्हणणं डी फाय इथे खेळायला पाहिजे, म्हणजे डी फाय खेळून क्वीन भरपूर ही ही रिस्ट्रेंडच झाली असते. म्हणजे हा हे एकच घर आणि दोन घरच क्वीनला उरलेत खेळा करायला. आणि मग असं क्वीन टू एफ एट त्याला नाही लागले असते, मध्ये ए फोर खेळला असता, एच फाय खेळला असता, बिशप जी फाय खेळला असता, एच फोर खेळला असता, knight F five, H three, यांनी वर घेतलं G three, G six, knight E three आणि नाईट एच सेवन असं. तर ती क्वीन थोडी रिस्ट्रेन करायला पाहिजे होती असं कॉम्प्युटरचं म्हणणं आहे. आपण परत इथे जुन्या पोझिशनला जातो. एफ फोर पांढरा खेळाडू खेळायला आहे, त्यावर हा एच सिक्स खेळला आहे, नाईट एफ फाय, क्वीनला थ्रेट दिले, queen to F eight, queen to A four. आत्ता थ्रेट नाही पण हा नाईट पिन पिन केला, king to D eight, knight to knight cross D six, knight cross D six. आता बघा पॉन त्या त्याने मारलं तर नाईटला सपोर्ट काय आहे तर का बघूया. क्वीन क्रॉस डी सिक्स, याने आता हे करून पॉनचा पिन इथे केला, पॉनचा पिन मिळाला त्याला, नाईट आणि क्वीन. याने बिशप इथे आणून क्वीनवर थ्रेट केली. आता मटेरियल असं आहे की पांढऱ्याचा एक नाईट गेलेला आहे आणि याचे दोन पॉन गेलेले आहेत, थोडा एक पॉईंटचा फरक आहे फक्त. क्वीन याने सी टूला आणली, याने त्या नाईटने पॉन मारून टाकलं आणि पॉननी नाईट मारून टाकला. पण मटेरियल आता इक्वलच आहे, एक पॉन फक्त काळ्याचे सहा आहेत आणि पांढऱ्याचे सात पॉन आहेत, त्यातलं एक डबल, दोन पॉन डबल झालेले आहेत. असं मटेरियल त्याने आता एक पॉन मारून टाकलं, हे पॉन मारून टाकलं, म्हणजे आता दोघांचं मटेरियल एकदम इक्वल आहे. हां, मटेरियल लॉस काही नाही. शक्यतो ग्रँड मास्टर खेळतात ते मटेरियल लॉस होणार नाही याच्याकडे काळजी घेतात.
Bishop to F five क्वीनला क्वीनला threat threat queen E six, E five, knight to D seven, rook to D one, rook to C eight, bishop to F five आणि क्वीनला threat, queen cross C four. तर काय मिळालं? Pawn. Queen cross C four, त्यामुळे पॉन प्लस झाला काळा खेळाडू, तीन तीन सहा, पॉन प्लस झाला. क्वीन टू डी टू, नाईटला पिन केलं आहे आणि डबल आहे, double. Queen to A four, क्वीनने आपल्या रुकवर थ्रेट देऊन ठेवली. Queen to D six, rook to E eight, E six, F cross E six, bishop to G six आणि रुकला थ्रेट. याने बिशप डी फायला घेतला इथे. आता ॲक्च्युली याला काळ्या खेळाडूला दुसरं सोल्युशन होतं, रुक इथे घ्यायचा ई सेवनला, हां, बिशप टू जी थ्री. आणि तो म्हणजे त्याने जर घेतला असता असं आता मला म्हणावं लागेल, हां, जर एफ एटला हा रुक जर जाऊ शकला तर मेट होतोय, घोडा काढता येत नाही, हां घोडा काढता येत नाही, त्यामुळं एफ एटला गेला की चेकमेट होतोय. म्हणजे तिथे घेतला असता तर तो चुकला असता. तसंच अजून एक पोझिशन इथे देण्यात आले, लांब जरी त्याने घेतला समजा रुक, तरी पण एक क्वीन इथे आली, रुकला थ्रेट, रुक समजा एच एटला गेला, हा रुक इथे खाली आला, डबल सपोर्ट झाला, नाईट सी एफ सिक्सला त्याने घेतला तर क्वीन टू ए सेवन येऊन मेट होते, म्हणजे तो रुक हलवून त्याला काय झालं तरी मेटच होतोय. तर या पोझिशनला आपण इथे होतो, bishop sorry bishop to bishop त्याने इथे मागे घेतला डी फाय, म्हणजे या दोघांमधलं कनेक्शन तोडून टाकलं रुक आणि याच्यामधलं.
तर त्याने बिशपने तो रूक मारून टाकला obviously. King cross E eight, rook cross D five, E cross D five, म्हणजे तो रूक जाऊ दिला जाऊ दिला. आता ह्याच्या जागी बरं पुढचं बघा, हे पोझिशन लक्षात ठेवा, कारण ते लक्षात ठेवणं अवघड जातं म्हणून तिथल्या तिथेच सांगितलेलं पण बरं असतं की हा त्याऐवजी म्हणजे त्याला एकच अल्टरनेट होता की क्वीन इथे घ्यायची सी सिक्सला, हा रूक इथे ई वनला येईल, queen cross D six, rook cross D six, knight to F eight, bishop E five, king F seven, rook to F one and check इथून खालून, आणि किंग टू जी एट. म्हणजे तसा किंग सेफ्टीमध्ये गेला, तो वाचला, तसा वाचला असता. आपण इथे होतो रूक, पण आपण ते वजीर घालवायला नेहमी नको म्हणतो, असं प्रॉब्लेम होता. हा वजीर इथे आणला असता तर ते जास्त चांगलं झालं असतं. Sorry, E cross D five केलं त्याने, रूक इथे येऊन चेक दिला ई वनला, क्वीन ई फोरला. आता इथेच जर समजा असं झालं असतं की किंग डी एटला घेतला असता त्याने, तर क्वीन इथे ई सेवनला येऊन चेकमेट झाला असता. आत्ता तो बरोबर खेळलेला आहे. हां, क्वीन त्याने ई फोरला घेतली, क्वीन ए फोरला देऊन रूकच्या ताब्यात दिली, म्हणजे त्याशिवाय त्याला काही इलाज नव्हता, कारण हाने इकडे सरकवला तरी तो चेक होता, इकडे तर जाऊ शकत नाही, त्यामुळं हाच त्याला इलाज होता. आणि rook cross E four check, म्हणजे निदान मेट वाचला असता, पण क्वीन गेली, क्वीन इथे आणून क्वीन गेली. म्हणजे परत एकदा आपण बघूया, इथे त्याने रूकने इथून चेक दिलेला आहे. किंग जर इथे आत गेला तरी क्वीन ई सेवनला येते, किंग समजा डी एटला गेला तर क्वीन ई सेवनला येते आणि चेकमेट होतो. हां, इथे आपण होतो, नाही इथे होतो, इथे ॲक्च्युली त्याने रिझाईनच केलेलं आहे काळ्या खेळाडूने, पण पुढच्या मूव्ज आपण बघतो आहोत की काय सोल्युशन होतं. एक सोल्युशन चांगलं इथे होतं ते म्हणजे ही क्वीन इथे मध्ये घालायची. हां, तर queen to E four he queen इथे मध्ये घालायची. रुकने अर्थात ती क्वीन मारली जाईल, म्हणजे क्वीनचा लॉस झाला, रूक मारला जाईल त्याच्या आगे, पण मेट वाचला असता त्याच्यामध्ये, पण त्याने रिझाईनच करून टाकलेलं आहे. धन्यवाद, बघत राहा अजून बरेच व्हिडिओ. आता निम्झो इंडियनमधलं एकच व्हेरिएशन आता राहिलेलं आहे, ते करून मग दुसऱ्या आपण एखाद्या ओपनिंगकडे वळूया. धन्यवाद.